हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. संध्याकाळची वेळ झाली, चहा तयार आहे आता. आज आहे स्पेशल दिवस, Dharmraj beej आहे आजला. तर त्याच्यासाठी आमच्याकडे काय करतात, मेथीची भाजी करायची. मेथीची भाजी धुवून घेतली मी. त्याच्यासाठी ही हिरवी मिरची आहे, लसूण आहे, शेंगदाणे भाजून घेतलेत आणि हे हरभरा मी रात्री भिजत घातला होता, आता उकडून घेतला आहे. शेंगदाणे हरभरा आहे आणि त्याच्यात ज्वारी आहे. ज्वारी जास्त नाही टाकलेली, एक नैवेद्याला म्हणूनच टाकलेली आहे, कारण ही वाळलेली ज्वारी आहे ना, ती शिजत नाही पटकन, त्याच्यामुळे जास्त नाही टाकली. हे शेंगदाणे शिजून घेतलेत हे आणि हरभरे आहेत. याला नंतर तेलात थोडी जिरीची फोडणी देऊन फ्राय करायचे. मेथीची भाजी, चपाती चुरून त्याचा गुळाचा काला करायचा आणि बाजरीच्या भाकरीचा काला करायचा. संध्याकाळची वेळ आहे, चहा पण तयार झालाय आपला. आता हे आहे गव्हाची कणिक आहे, मीठ टाकून मळलेलं आहे ते. तर याचा एक दिवा बनवायचा आहे, पण त्या दिव्याला काय म्हणतात, ठम म्हणतात आमच्याकडं. आणि जेव्हा हा नैवेद्य दाखवतो, आंबील या घोगऱ्या, मेथीची भाजी, चपातीचा काला आणि भाकरीचा नैवेद्य दाखवतो, तेव्हा हा ठम आहे हा उजळला जातो. म्हणजे याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून प्रज्वलित करायचा आणि नैवेद्य ठेवायचा त्याच्याबरोबर. तर अशा प्रकारे हे पण. आणि खाली सपाट उभं राहावं म्हणून अशी किनार काढायची साईडने, थोडंसं प्रेस करायचं, हे सपाट झालं. गावाकडे खूप मोठं मोठं बनवतात, असे पूर्ण हाईटचं बनवतात मोठा, पण मी छोटा बनवते इकडे. खोल करायचा भरपूर, म्हणजे त्याच्यामध्ये तेल टाकलं की पूर्ण रात्रभर ती ज्योत राहिली पाहिजे असं टाकायचं. खोल करायचं एवढा मोठा आणि साईडला असं करायचं, म्हणजे मग वात याच्यावरती घ्यायची. हे पहा.
आता कढई मी धुवून घेतली आणि तेल टाकते त्याच्यामध्ये. तेलाचा कलर थोडा चेंज झालेला आहे, कारण मी कोथिंबीर वड्या तळल्या होत्या आणि तेच तेल आहे. खलबत्त्यामध्ये ओबडधोबड मी पिसून कुटून घेतलंय, तर ते एक फ्राय करायचं, चांगलं फ्राय करून घ्यायचं. वेगळ्या लसूण टाकायची गरज नाही पडत. आता चांगलं फ्राय झालेलं आहे पहा, ब्राऊन कलर झाला. आता त्याच्यामध्ये मेथीची भाजी टाकून घ्यायची. गॅस लहान करते मी. भाजी अशी पिळून घ्यायची जास्त, म्हणजे पातळ होत नाही, नाहीतर मग काय होतं पाणी सुटतं. हे पण ताटामध्ये पाणी कसं आहे. आणि शेंगदाणे आहेत ते कुटून घेतलेत मी, छिलका काढलाय त्याचा. पण शेंगदाणे नंतर टाकायचे, आधी नाही टाकायचे. आधी टाकले तर भाजीची चव थोडी वेगळी होते. आणि मेथीची भाजी एक लक्षात ठेवायचं, कधी पण अशी हलवताना दांड्यानेच हलवायची, म्हणजे उलटणं असलं तरी दांड्याने हलवायची. हा स्पून आहे तरी पण दांड्यानेच हलवायची, म्हणजे कडू होत नाही भाजी. आता ही भाजीमध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. अर्धवट शिजलेली भाजी, त्याच्यामुळे मग आता शेंगदाणे टाकले मी. आणि एकदा हलवायचं, म्हणजे शेंगदाणे एकदम व्यवस्थित एकसारखे त्याच्यामध्ये मिक्स होतील. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकली आणि हे जिरं टाकले. आणि हे जे हरभरे आणि शेंगदाणे घेतले होते उकडून मी ते टाकले. याच्यामध्ये मिरची वगैरे काही टाकायची नाही. कुकरमध्ये उकडतानाच त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ पण टाकायचं नाही. आणि असं हलवून घ्यायचं व्यवस्थित. इकडे भाजी आता होत आली, तर थोडं तेल टाकायचं वरून भाजीला, म्हणजे अजून चवदार होते भाजी. आणि एकदा चमच्याच्या दांड्याने हलवून घ्यायचं व्यवस्थित. बस, हे तयार झाली आता भाजी.
आता घुगऱ्या पण तयार झाल्या, त्या कोरडे झाले पूर्ण पाणी. तर आता मी चपात्या करून घेते, म्हणजे मग बाजरीच्या भाकरीचा काला गुळाचा आणि चपात्यांचा काला करून मग नैवेद्य दाखवायचा. आता ही चाहेरी चपाती करते मी. चार पदरी चपात्या करतात आमच्याकडे अशा. खाली थोडं तेल टाकून घेते म्हणजे चपाती जळणार नाही. चपाती अशी गोल फिरवली ना की जास्त वेळा पलटावी लागत नाही. हे बाजरीचं पीठ आहे, मळून ठेवलं होतं मी. कसं आहे ना, पटकन मग करता येतं. आधी जर तयारी करून ठेवली असेल ना कुठल्या गोष्टीची, भाजी बनवायची किंवा असं भाकरी चपात्या करायच्या असतील तर एका गोल गोल फिरवल्यामुळं एकदा पलटली की होऊन जातं. बस झाली.
आता ह्या बाजरीच्या भाकरी करते मी. आता काठवट नाही घेतली मी, पोळपाटावरतीच करते, कारण परत जास्त भांडी भरतात त्याच्यामुळे मग. आणि पोळपाट मोठा आहे त्याच्यामुळे मग होऊन जातं, किती मोठी भाकर करायची म्हटलं तरी. मध्ये थोडं जाड वाटलं तरी ते थोडंसं असं प्रेस करायचं. थोडं गडबडीमध्ये इथे थोडं आता पीठ पडलेलं आहे. तव्यावरच भाजून घेते मी पूर्ण. भाकरी टाकली की लगेच पाणी लावून घ्यायचं. आणि बाजरीच्या भाकरीला ना थोडं पाणी कमी लागतं, ज्वारीच्या भाकरीला थोडं जास्त पाणी लागतं लावायला, वरून लावायचं म्हटलं तर. आता चपात्या पण झाल्या आणि भाकरी पण झाल्या. आता पूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. तर हा जो ठम बनवला होता मी त्याला इथे असा धागा बांधायचा असतो इथे मध्यावरती असा धागा बांधल्यानंतर पहा असा दिसतो. हा इथे मी बाउलमध्ये ठेवते. याच्यामध्ये आता तेल ओतून प्रज्वलित करायचं, कापसाची वात टाकून. आणि हा आहे चपातीचा काला, हा बाजरीचा काला आहे, मेथीची भाजी आहे, या घोगऱ्या आहेत आणि ही आंबील आहे. तर मी पहिली आंबील काढते. हे पहा, अशी घट्ट असते आंबील.
याच्यामध्ये रात्री ताकामध्ये मी ज्वारीचं पीठ भिजत टाकलं होतं आणि सकाळी मग पातेल्यामध्ये थोडं तेल टाकलं, तेलामध्ये जिरीची फोडणी दिली आणि फोडणी दिल्यानंतर मग पाणी ओतलं, जेवढं पीठ होतं तेवढंच पाणी ओतलं 1 कप, आणि लहान गॅसवरती शिजवलं ते. पाण्यात जेव्हा पीठ ओतलं त्यावेळेस त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं चवीनुसार. तर अशी ती आंबील बनवली जाते. हा आहे चपातीचा काला आणि हा आहे बाजरीचा काला. या आहेत घुगऱ्या, हे बघा. आणि ही आहे मेथीची भाजी. तर हातानेच टाकते मी, नाहीतर काय होतं मग शेंगदाणे खाली राहतात चमच्याने घेतल्यावरती. तर असा हा धर्मनाथ बीजेचा प्रसाद असतो. आंबील, चपातीचा गुळाचा काला, भाकरीचा, बाजरीच्या भाकरीचा गुळाचा काला, हरभरा, शेंगदाणे, ज्वारी, घुगऱ्या आणि मेथीची भाजी. नैवेद्यम समर्पयामि. तर आता असा हा धर्मनाथ बीजेचा नैवेद्य तयार झाला.
काय चिमण्यांना बाजरी ठेवली आहे आणि हे तांदूळ आहेत, ही बाजरी आहे आणि हे पाणी आहे. इथे पण पितात पाणी चिमणे.
याच्यामध्ये कधी आंघोळ पण करून जातात चिमण्या. आणि हे 12 महिने इथे तांदूळ आणि पाणी ठेवते मी त्यांना. बुलबुल येतात, चिमण्या येतात. चिमण्या जर तांदूळ संपले तर चिव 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 करून असं सांगतात की जणू काही तांदूळ संपलेत.
बुलबुल आणि चिमण्या एकत्रच तांदूळ आणि बाजरी खात आहेत. बुलबुल उडून गेले, आता चिमण्या आहेत फक्त इथे.